MH 24 Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवीन अपडेट, नवीन बातम्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. देवळालीतील गावठाणासाठी संपादित जमीन बेकायदेशीर विक्रीचा आरोप, उच्च न्यायालयात शेतकऱ्यांची धाव. देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील गावठाण विस्तारासाठी सन 1969 मध्ये संपादित करण्यात आलेल्या जमिनीचा गैरवापर व बेकायदेशीर विक्री केल्याचा गंभीर आरोप करीत संबंधित शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली आहे. याप्रकरणी WPST 1778/2026 अशी रीट याचिका दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी दाखल करण्यात आली आहे. आप्पाराव अनंतराव जाधवर व इतर शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटले आहे की, देवळाली गावातील सर्वे क्रमांक 240 मधील सुमारे 1 एकर जमीन गावठाण विस्तारासाठी संपादित करण्यात आली होती. या जमिनीवर 22 भूखंड तयार करून गरजू ग्रामस्थांना वाटप करण्यात आले होते. मात्र सदर भूखंड हस्तांतरस मनाई असताना ग्रामपंचायत पदाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांच्या संगनमताने ते नोंदणी करत खरेदी विक्रीद्वारे इतर व्यक्तींना विकण्यात आले, असा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. या प्रकरणाबाबत शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर पंचायत समिती कळंब येथील विस्तार अधिकाऱ्यांनी 2 मे 2025 रोजी चौकशी अहवाल सादर केला असून त्यात ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांकडून गंभीर अनियमितता झाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तरी देखील अद्याप कोणतेही ठोस कारवाई करण्यात आलेली नसल्याने याचिकेकर्त्याचे म्हणणे आहे. याचिकेत शासन व संबंधित अधिकाऱ्यांना चौकशी अहवालाच्या आधारे दोषींवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावेत. गावठाणासाठी संपादित जमिनीवरील बेकायदेशीर खरेदी विक्री व्यवहार रद्द करावे, तसेच संपादनाबाहेरील शेत जमिनीवरील अतिक्रमण रोखावे, अशी मागणी करण्यात आली आहे.